कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील गुहागरमध्ये आज ओबीसी बांधवांनी आपल्या मागण्यांसाठी विशाल आक्रोश मोर्चा काढला. मराठा समाजाला कुणबी नावानं ओबीसी आरक्षणात समाविष्ट करण्याला या मोर्चातून तीव्र विरोध दर्शवण्यात आला. हम सब एक है असा नारा देत हजारो ओबीसी बांधव रस्त्यावर उतरले होते. यावेळी ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी मागणी करण्यात आली. तसेच मराठा समाजाच्या कुणबी नोंदी तपासण्यासाठी स्थापन करण्यात आलेली न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती तात्काळ बरखास्त करावी अशी जोरदार मागणी मोर्चेकरांनी केली. यासोबतच जातीनिहाय जनगणना करण्याची मागणी देखील ओबीसी बांधवांनी केली आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहर आज ओबीसी बांधवांच्या महामोर्चानं दणाणून गेलं. मराठा आंदोलकांच्या मागणीवरून शासनानं काढलेला GR याला विरोध करण्यासाठी तसेच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र न देण्याची मागणी करत हा विराट मोर्चा काढण्यात.
मराठा समाजाचा कोणत्याही प्रकारे प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षरित्या ओबीसी मध्ये त्यांचा समावेश करण्यास आमचा ठाम विरोध आहे. मराठा समाजाच्या कुणबी नोंदी तपासण्यासाठी स्थापन करण्यात आलेली मराठ्यांच्या दबावाला खाली पुन्हा मुदतवाढ देण्यात आलेली न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही घटनाबाह्य असून ती तात्काळ बरखास्त करण्यात यावी. दिनांक 1 जून 2004 रोजी ओबीसीच्या यादीत अनुक्रमांक 83 मध्ये कुणबीमध्ये समाविष्ट करण्यात आलेल्या मराठा कुणबी, कुणबी मराठा या पोट जातीच्या समावेशाबाबतचा शासन निर्णय तात्काळ रद्द करून त्यांना ओबीसी यादीतून वगळण्यात यावे. कुणबी आणि मराठा एक नाही याबाबत 5 मे 2020 रोजी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निकालानुसार राज्य शासनाने मराठ्यांना कुणबी म्हणून ओबीसी आरक्षण देण्यात येऊ नये. मराठा समाज हा सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास नसताना सुद्धा 58 लाख मराठ्यांना कुणबी नोंदीद्वारे दिलेले गेलेले बोगस जातीचे दाखले तात्काळ रद्द करण्यात यावे.
रत्नागिरी जिल्ह्यातील खेड शहर आज ओबीसी बांधवांच्या महामोर्चानं दणाणून गेलं. मराठा आंदोलकांच्या मागणीवरून शासनानं काढलेला GR याला विरोध करण्यासाठी तसेच मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र न देण्याची मागणी करत हा विराट मोर्चा काढण्यात आला. हैदराबाद गॅझेट रद्द करावे अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. भरणे नाक्यापासून खेड शहरापर्यंत तब्बल 4 किलोमीटर पसरलेल्या मोर्चात हजारो ओबीसी बांधव, महिला आणि पुरुष मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. मुसळधार पाऊस सुरू असतानाही ओबीसी समाजानं आपली एकजूट आणि ताकद दाखवून दिली. या मोर्चाचे आयोजन कुणबी समाज संघटना मुंबई आणि ग्रामीण यांच्या वतीनं करण्यात आलं होतं.
ओबीसी मोर्चाचं आयोजन खेड तालुक्यात केलं होतं. ओबीसी बांधवांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना जाग येण्यासाठी आपण तहसीलदारांच्या माध्यमातून, माननीय तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आपण निवेदन देतोय. या निवेदनाच्या प्रमुख मागण्या या आहेत की जे मनोज जरांगे नावाचे व्यक्ती मुंबईत येऊन बसले आणि झुंडशाही पद्धतीने कुणबी समाजाच्या माध्यमातून ओबीसीमध्ये घुसखोरी करण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला विरोध दर्शवण्यासाठी आज संपूर्ण तालुक्यातील समाज बांधव जे आहेत, ओबीसी समाज बांधव या ठिकाणी एकवटले आहेत. आपण पाहू शकता की जवळपास 8 ते 10 हजार संख्येने या ठिकाणी संपूर्ण समाज बांधवांनी आपल्या मनावर घेतलं आणि 8 दिवसाच्या 4 दिवसाच्या नियोजनामध्ये संपूर्ण आपली घरं आणि बंद ठेवून आपल्या मुला बाळांसह संपूर्ण समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले आहेत.
आज 15 सप्टेंबरला खेड तालुक्याचा हा जो भव्य मोर्चा निघाला आहे, याच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की हैदराबाद गॅझेटियर हे ताबडतोब रद्द झालं पाहिजे. तर आज या आजच्या दिवशी जर रद्द झालं नाही तर 7 ऑक्टोबरला संपूर्ण मुंबई ही ओबीसींनी तुंबई केल्याशिवाय राहणार नाही. यासाठी संपूर्ण ओबीसी समाज हा मुंबईला धडकणार आहे. त्याचप्रमाणे ज्या आमची सर्वात महत्वाची मागणी आहे ती म्हणजे जातनिहाय जनगणना. ओबीसी समाजाची जातनिहाय जनगणना इतकी वर्ष झालेली आहे, ती प्रमुख मागणी आहे. यासाठी संपूर्ण समाज आमचा एकत्र झालेला आहे.
आम्ही मोर्चा घेऊन आलेलो आहोत. बऱ्याचशा मागण्या आहेत, तरी या जास्त करून या मागण्या आणि जमलेल्या माझ्या स्त्री वर्गाला जो काय त्रास होणार आहे ह्या त्रासाचा विचार करून आज बरेच मुलं किंवा महिला या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि ते खास करून की हे काय जो काय आमच्यावर अन्याय होत आहे त्यासाठी म्हणजे त्याचा विचार करून आम्ही इथपर्यंत आलेलो आहोत. आणि याचा विचार नक्की सरकारनेही करावा आणि आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्या पूर्ण कराव्या, अन्यथा आम्हाला पुढचं पाऊल घ्यायला आम्ही महिला म्हणून संघर्ष करायला पुढे आलेलो आहोत, एवढं मात्र सरकारने लक्षात ठेवावं.
आज या ठिकाणी तहसीलदारच्या इथे खेड तालुक्यातील सर्व जे वासी इथे उपस्थित आहे, ज्या आमच्या या आरक्षणासाठी लढण्यासाठी इथं सर्व महिला वर्ग व पुरुष वर्ग इथं उपस्थित आहे. याचं कारण असं की भविष्यामध्ये आमच्या मुलांचा कुठेतरी त्रास होत आहे की पुढे यांना नोकरी धंद्यामध्येही त्रासदायक होणार आहे. त्यासाठी ते भरघोस लोक इथे आम्ही इथे उपस्थित आहे, ते आमच्या आरक्षणासाठी, आमच्या हक्कासाठी. आणि जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही पूर्ण खेड तालुका आम्ही उतरू आणि तिथे हे 7 ऑक्टोबरला तिथे जोरात मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असं आम्ही मोठ्या प्रमाणात आवाहन करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तळा तालुक्यात कुणबी आरक्षणात मराठा जातीची घुसखोरी थांबवण्याची मागणी करत ओबीसी समाजानं तीव्र आंदोलन केलं. आपल्या विविध मागण्यांसाठी ओबीसी बांधवांनी तळा तहसीलदारांना निवेदन दिलंय. सर्वोच्च न्यायालयाने 5 मे 2021 रोजी मराठा समाजाचं आरक्षण नाकारलं होतं. त्यानंतर मराठा समाज कुणबी अर्थात ओबीसी जातीमध्ये घुसखोरी करत असल्याचा आरोप ओबीसी समाजानं केलाय. यामुळे ओबीसींना मिळणारे 27% आरक्षण धोक्यात येत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. मराठा आणि कुणबी या दोन स्वतंत्र जाती असून विशेषतः कोकणात यांच्यात रोटी बेटी व्यवहार होत नाहीत.
एका व्यक्तीच्या दोन जाती असणे घटनाबाह्य आहे असं देखील ओबीसी समाजानं निवेदनात म्हटलंय. तरीही राज्य सरकार मराठा समाजातील व्यक्तींना कुणबी, मराठा कुणबी किंवा कुणबी मराठा अशी जात प्रमाणपत्र देण्याचा निर्णय घेऊन मूळच्या कुणबी समाजावर मोठा अन्याय करत आहे असं त्यांचं म्हणणं आहे. सरकारने हा संबंधित शासन निर्णय तात्काळ रद्द करावा अशी मुख्य मागणी यावेळी करण्यात आली. या मागणीसाठी ओबीसी समाजानं जनमोर्चा काढून तहसीलदारांना निवेदन दिलं. यावेळी तालुक्यातील ओबीसी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.